तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही मला आज काय विशेष कामडा नृत्य चाललं आहे तुमचं आदिवासी? तर काय नाही मित्रांनो, आज आपण पांजरे या ठिकाणी कार्यक्रमाला गेलो होतो, त्यानिमित्त हे कांबळं नृत्य होतं पाहुण्यांच्या स्वागतासाठी. तर नमस्कार मित्रांनो, आपण आज चालू आहे पांजरे या ठिकाणी. आता आपल्यासोबत सगळे चिमुकले आहेत, गावातले मराठी शाळेचे इयत्ता चौथीपर्यंत सर्व मुलं पहिली ते चौथी घेऊन आपण पिकअपमध्ये चाललेलो आहे पांजरे या ठिकाणी. पिकअपमध्ये बघू शकता तुम्ही, एकदम आपली स- सगळी पहिली ते चौथीपर्यंत सर्व छोटी छोटी मुलं आहेत, काही बसलेली आहेत, काही उभी आहेत आणि यांना घेऊन आपण चाललो आहे पांजरे या ठिकाणी. रस्त्याने मस्तपैकी वातावरण होतं, छान पद्धतीने सगळे पोरं शाळेत चालली होती आणि ह्या रस्ता पार करत आपण घाटघर फाट्यावर येऊन पोहोचलो. तिथनं आपल्याला घाटघर फाट्यावरती एक वरती पाठी लागते पांजरे पांजरे म्हणून, तिकडं आपल्याला पांजऱ्याला जायचं आहे. तर ह्या मुलांना घेऊन जायचं, याचं तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. या मुलांना घेऊन कुठे चाललो आहे आपण आणि त्यांना काय भेटणार आहे तिकडं, तर नक्कीच मित्रांनो आपण पांजऱ्याला फायनल येऊन पोहोचलो. तर सगळी मुलं गाडीतून व्यवस्थित उतरली, तर पाऊस थोडं थोडं चालला होता. ह्या मुलांना मित्रांनो खाऊ भेटणार आहे, तर शाळेतलं साहित्य हे कोण देणार आहे? तर आम अशी घाटकोपरची संस्था आहे मित्रांनो, महिला बचत गट म्हणून आपण महिलांची एक संस्था आहे, त्यांच्यामार्फत या मुलांना शालेय साहित्य तसेच ड्रेस सर्व गोष्टी भेटणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या शाळाला इकडं बोलवलं होतं. मग सर बोलत होते तुम्ही पण या मुलांसोबत चला, त्यामुळे आपण पण या मुलांसोबत आलेलो आहे मित्रांनो. तर आल्यानंतर बघितलं तर भरपूर सारा पाऊस होता. मग मुलं जरा शाळेच्या आडोशाला बसली होती पावसामुळे भिजू नये म्हणून. तेव्हा त्यांनी भरपूर सारे साहित्य शालेय साहित्य आणलं होतं. त्यांचा जो ग्रुप आहे घाटकोपरचा त्यांनी खूप आणि त्या साहित्याला लावायचं आपलं काम केलं. ते दरानुसार आपले विजय पद्मरे हे आपले सामाजिक कार्यकर्ते आणि हे सर आहे तिथले. तर ह्या बॉक्समध्ये ना शाळेच्या वस्तू, स्केच पेन, बिस्किट, खाऊपुडे, वह्या, चित्रकलेच्या वह्या, पाण्याच्या बॉटल, आपल्या कंपास पेट्या, ह्या सर्वच आपल्या शालेय उपयोगी ज्या वस्तू आहेत त्यांचं वाटप करणार होते. ते देणारे खूप असतात मित्रांनो, फक्त देण्याची आपली वृत्ती पाहिजे. तर हा ग्रुप आहे मित्रांनो, घाटकोपरचा ग्रुप आहे मित्रांनो. हे ग्रुपचे अध्यक्ष सदस्य सर्वच दरवर्षी त्यांच्या मार्फत हे साहित्य वाटलं जातं. तर त्यांच्या स्वागतासाठी आपलं आदिवासी भागामध्ये आल्यामुळे आदिवासी परंपरेने त्यांचं स्वागत करण्यात आलं. मस्तपैकी कांबडा नृत्याने त्यांचं स्वागत करण्यात आलं मित्रांनो. पाऊस पण खूप चालला होता. त्या पावसामध्ये इथल्या शिक्षकांनी आणि इथल्या ग्रामस्थांनी मस्तपैकी कांबडा नृत्याचं नृत्यानं आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलं. तर पाहुणे पण भरपूर खुश झाले मित्रांनो. पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळं आपण ते शेडमध्ये कार्यक्रम केला. त्या शेड पण त्याच अजरामर जीवदया ग्रुप जो घाटघर घाटकोपर आहे त्यांच्याच मार्फत हा शेड पण या शाळेसाठी दिलेला आहे मित्रांनो. तर खूपच अशी देणारे व्यक्ती असतात, त्यांची देण्याची प्रवृत्ती असते, ते देत असतात मित्रांनो. असंच आज त्या घाटको घाटकोपरच्या ग्रुपच्या मार्फतच आपल्या परिसरातील शाळांना हे शालेय साहित्याचा ड्रेस वाटप होणार होतं, त्यासाठी आपण आलेलो मित्रांनो. त्यांचं स्वागत चालू आहे कामगार नृत्यानंतर. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर एवढ्या पावसामध्ये मित्रांनो उडदावणे गावचं हे कामडावणं प्रत्येक पथक आहे मित्रांनो. सखाराम गांगड यांच्या माध्यमातून हे पथक आलेले मित्रांनो. तर एवढ्या पावसामध्ये एकदम आपल्या ठेक्यावर पाहुण्यांचं मनोरंजन कर करण्यासाठी हे पथकाने एकदम भारी असं नियोजन केलं होतं इथल्या शिक्षकांनी मित्रांनो. तर भरपूर सारा पाऊस आला, पावसामुळे जरासं नियोजन को कोलमडलं गेलं, परंतु सोयीनुसार पाहुण्यांचे आपण स्वागत केले मित्रांनो. बघा भरपूर सारे आपले छोटी छोटी मुलं, हे सर्व त्यांची टीम आहे मित्रांनो, गावातील काही ग्रामस्थ. त्यानंतर मित्रांनो मस्तपैकी आपलं कामडोर नृत्य चालू होतं. सर्व पाहुणे एकदम मन लावून बघत होते आणि त्या जे कामडवणं आपलं आदिवासी नृत्य आहे, त्या नृत्याचा आनंद घेत होते मित्रांनो. त्यानंतर ना मित्रांनो मस्तपैकी महिलांचा फुगडी डान्स चालू होता मित्रांनो. फुगडी नृत्य हे पण खूप छान आहे मित्रांनो बघण्यासाठी. तर नक्की आपल्या आदिवासी ही कला जोपासणारी ही उडदावणे गावची ही टीम आहे मित्रांनो. त्यांचं पण खूप खूप मानावे तेवढे आभार मित्रांनो. पाहुण्यांचं एकदम स्वागत केलं त्यांनी आणि मस्तपैकी हा फुगडी डान्स चालू होता मित्रांनो.
पाहुण्यांचं स्वागत झाल्यानंतर मित्रांनो अजरामर ग्रुप जो भांडूप आहे त्यांच्यामार्फत हे साहित्य वाटण्यात आलं. मित्रांनो मुलांना एक शाळेची स्कूल बॅग असेल, त्यामध्ये वह्या असतील, आपले शालेय उपयोगी साहित्य असतील, त्यांचं वाटप करण्यात आलं आहे. बघा सर्वच हे जे ग्रुपचे कार्यकर्ते होते त्यांनी प्रत्येक मुलाला एक bag, pen, pencil, sketch pen असतील, पहिलीच्या मुलापासून तर चौथीच्या मुलापर्यंत ते सातवीच्या मुलापर्यंत सर्वांना मित्रांनो कपडे असतील, पेन असतील यांचं वाटप करण्यात आलं. चित्रकलेच्या वह्या असतील, खाऊचे पुडे असतील, म्हणजे भरपूर पाण्याची बॉटल असेल, जेवढ्या शाळेतल्या उपयोगी वस्तू आहेत तेवढ्या वस्तूंचं वाटप केलं जातं मित्रांनो. दरवर्षी हा ग्रुप आहे, भांडूपचा असेल, घाटकोपरचा असेल, तर ते दरवर्षी मित्रांनो साहित्य वाटप करतात. माटुंगाचा जो ग्रुप आहे हा महिलांचा, हे बघा हे सर्व ते महिला आहेत मित्रांनो, त्या मुलांसाठी त्यांनी हे सगळं साहित्य पाठवलं होतं मुंबईवरून आणि त्यांचा आज अजरामर ग्रुप यांच्यामार्फत ते वाटप आहे मित्रांनो. हे बघा एका मुलाला एक बॅग भेटते, त्याच्यामध्ये दोन वह्या भेटतात. हे बघा हे आमास सेवा ग्रुप मुंबई यांच्या सुद्धा इथे सहकार्यानं त्या मुलांसाठी पेन असतील, त्यानंतर ही पेन्सिल, स्केच पेन असतील, भरपूर साऱ्या शालेय उपयोगी ज्या वस्तू आहेत सगळ्या वस्तूंचं मित्रांनो वाटप चाललं होतं. तर अनेक मित्रांनो आपल्या समाजामध्ये, अनेक आपल्या परिसरामध्ये असे देणारे भरपूर आहेत मित्रांनो. फक्त देण्याची प्रवृत्ती पाहिजे. बघा हे छोटे छोटे मुलांना खाऊ पण दिला जातो, खाऊ पण शालेय वस्तूच भेटून ते नाराज होऊ नये म्हणून खाऊ पण वाटप केलं जात होतं. हे बघा हे महिला हे सर्व मुंबईवरून आलेले आहेत मित्रांनो. या आपल्या भागामध्ये मुलांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी आणि चांगले शिक्षण घ्यावे त्यासाठी हे साहित्य वाटप करण्यात आले मित्रांनो. त्यानंतर आपण मस्तपैकी साहित्य घेऊन मुलांना घेऊन पुन्हा एकदा पिकअपमध्ये गावाकडे निघालो आपल्या घराकडे. तो भरपूर सारा पाऊस पडला होता रस्त्याने, वातावरण एकदम खूप छान होतं भंडारदरा परिसरात. आता फिरायला म्हटलं तर फायनली मित्रांनो आपण घरी आलो, सगळे मुलं व्यवस्थित उतरवले, भरपूर पाणी होता. तर आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ तुम्ही आपले कंटिन्यू बघा, कमेंट करत चला. धन्यवाद मित्रांनो.